3 तारखेला घटस्थापना होते आणि 12 तारखेला दसरा आहे. त्याचबरोबर धम्मचक्र प्रवर्तन दिन पण त्याच दिवशी साजरा केला जातो आणि दुर्गा दौड असते, RSS संचलन असतं, रावण दहन असतात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे रूपाभवानी मंदिर जे आहे आपलं, तर या ठिकाणी फार श्रद्धेनं पूर्ण शहरातील सगळे भाविक पहाटेपासून म्हणजे 2 वाजल्यापासून निघतात आणि सर्वांचा उपवास असतो, नवरात्र म्हणतो त्याला, आणि त्याच्यामध्ये अनवाणी सगळेजण येतात, त्या ठिकाणी दर्शन घेतात. तर रात्री सुद्धा सगळेजण या ठिकाणी आपलं पेट्रोलिंग असतो, बंदोबस्त असतो. रूपाभवानी मंदिराला सुद्धा 24 तास आमचा बंदोबस्त लागलेला असतो. याच्या व्यतिरिक्त दुर्गा दौड होते आणि जे काही आपण मशाल आणि ज्योत, दुर्गा ज्योत तुळजापूरवरून घेऊन येतात. 2 तारखेला बरेच जण जातात सगळे मंडळांचे कार्यकर्ते आणि 3 तारखेला परत येतात. तर हा सगळा कार्यक्रम असतो. त्याच्यामध्ये आपल्या मिरवणुका सुद्धा असतात. 12 तारखेला, 12 तारखेच्या ज्या मिरवणुका आहेत त्या 2 प्रकारे होतात. एक दुर्गा देवीच्या पण मिरवणुका असतात आणि त्याच मार्गावर आपल्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पण मिरवणुका असतात. दुर्गा स्थापना जवळजवळ मागच्या वर्षी आपल्याकडे 400हून अधिक मंडळांची स्थापना झालेली होती. धम्मचक्र प्रवर्तनाची आपल्याकडे 46 स्थापना होत्या आणि मध्यवर्तीमध्ये ऑलमोस्ट मला वाटतं 20 ते 25 दुर्गा देवीची मंडळं सामील होती आणि 16 एक धम्मचक्र प्रवर्तन ची मंडळं सामील होती. तर हा सगळा कार्यक्रम यामध्येच आहे. त्याच्या व्यतिरिक्त गरबा, दांडिया याचंही आयोजन केलं जातं आणि ह्या 10 दिवसामध्ये आपण जे काही आहे ते एक स्त्री शक्तीचा जागर आणि आदर केला जातो. परवानगी जी आहे त्याच्यामध्ये आपलं जी काही स्ट्रॅटेजी पहिल्यापासून ठरलेली आहे आयुक्तालयाची, नवीन मंडळाला आपण परवानग्या देत नाही आणि इथून पुढे सुद्धा कुठल्या दिल्या जाणार नाही आहे. आतापर्यंत आपण चांगल्या पद्धतीनं मिरवणुका काढलेल्या आहेत. गणेशोत्सवमध्ये Maharashtra मध्ये कुठे ना कुठे काहीतरी झालेलं आहे, परंतु Solapur मध्ये आपण खूप चांगल्या पद्धतीनं गणेशोत्सव संपन्न झाला या ठिकाणी आणि एक जातीय ऐक्य जे म्हणतो आपण, हिंदू मुस्लिम सलोखा सुद्धा ठेवला. त्यानंतर मोहम्मद पैगंबर जयंती झाली, त्याचंही जुलूस मिरवणूक या ठिकाणी झाली आणि ते सुद्धा शांततेत पार पडलं. तर याच पार्श्वभूमीवर आपल्याला ह्या सुद्धा मिरवणुका ज्या आहेत त्या शांततेत पार पाडायच्या आहेत आणि त्याच्यासाठी परत असं आहे की आपल्याला वर्गणी जी काही इथून सुरुवात होते, वर्गणीला कुणीही जबरदस्ती करणार नाही. गुन्हे पूर्वी दाखल केलेले आहेत.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.